रिक्षा चालक मित्रांनो, नमस्कार. फार दिवसांनी तुमचे एकट्याशी बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला पण माहिती आहे, आता महाराष्ट्रभर आपल्या संघटनेचं काम चालू असल्यामुळे हिंदीमध्ये बोलण्याशिवाय पर्याय राहिला नाही, पण असं वाटतं की तुमच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये का काय. अत्यंत गांभीर्याने घेण्याचा विषय, लाईटली घेऊ नका. आणि जर का बाईक टॅक्सी सुरू झाली तर मला पुन्हा सांगू नका. फक्त कॅबवाल्यांचा हा लढा नाही, कॅब बरोबर रिक्षाचा पण लढा आहे. Ola Uber Rapido फक्त कॅबचे पैसे चोरत नाहीये, तुमचे पण चोरते. हे खरं आहे की कॅबवाल्यांचे 100 रुपये चोरते तर रिक्षावाल्यांचे 20 रुपये चोरते, पण चोरते तर खरं आहे. पण तेवढाच महत्वाचा दुसरा पण मुद्दा आहे की बाईक टॅक्सी सुरू झाली तर कॅबवाल्यांचा एखादं बोट फ्रॅक्चर होईल, रिक्षावाल्याचं अख्खं तगडं फ्रॅक्चर होईल. ह्याचा आपण अनुभव मागच्या वेळेस घेतलाय. कॅबचा कस्टमर हा रिक्षाचा, बाईक टॅक्सीचा कस्टमर हा कॅबचा कस्टमर नाही आहे, हा रिक्षाचा कस्टमर आहे. आणि जर का उद्या बाईक टॅक्सी सुरू झाली तर तुमचा 90% कस्टमर तिकडे पळत पळत जाणार आहे. तर रिक्षा चालकांनी लाईटली घेऊ नका, नंतर पुन्हा ही संधी नाही. एकदा जर का बाण सुटला तर मी सुद्धा थांबवू शकणार नाही. जी अभूतपूर्व एकी कॅब चालक संपूर्ण महाराष्ट्रात दाखवत आहेत, ती रिक्षा चालकांना पण दाखवणं तेवढंच गरजेचं आहे. आज दुपारी 3 वाजल्यानंतर संपूर्ण पुण्यातल्या रिक्षा तर बंद करण्यासाठी आपले कार्यकर्ते रस्त्यावरती उतरतीलच, पण मुंबई आणि नागपूरमध्ये सुद्धा रिक्षा बंद होणं तेवढंच गरजेचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही या 2-3 दिवसांमध्ये जर का आपला निर्णय मार्गी लागला नाही तर पुन्हा ही संधी नाही हे तुम्हाला जाणतो. आपण विषय हातामध्ये घेतला तर त्यात कॉम्प्रोमाइज करत नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं प्रत्येकाने तेवढ्याच ताकदीने रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे. रिक्षा बंद करणं गरजेचं आहे. कॅब बंद आहे म्हणून 2 रुपयाचा जास्त धंदा असेल तर तुम्हाला आठवडाभर पण पुरणार नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. ही लढाई हरलो तर नुकसान लाखो रुपयांचं होणार आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं काही मूर्ख बालिश बुद्धीसारखे तुम्हाला काय सांगत असतील तर त्यांच्यावर लक्ष देऊ नका. ज्या ताकदीने बाईक टॅक्सी विरोधात पूर्वी आपण लढा केला होता त्याच ताकदीने तो आत्ता करणं अत्यंत गरजेचं आहे. काही मूर्ख लोक कॅब चालकांना पण म्हणतात की बघा रिक्षावाले एवढे कमवतात. रिक्षावाले काही लय कमवत नाहीयेत, कंपन्या हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की रिक्षावाल्याच्या तोंडाला पण रक्त लागलं तर नंतर ते आपल्या अंगावर येतील. तर यात शंका नाही की रिक्षावाले कॅब बंद असेल तर 2 पैसे जास्त कमवतील, यात शंका नाही की रिक्षा बंद असल्यावरती कॅबवाले 2 रुपये जास्त कमवतील. पण यात सुद्धा शंका नाही की जर का सगळ्यांनी एकत्रपणे आंदोलन केलं तर या कंपन्यांच्या कानाखाली आपण जोरात आवाज काढू शकतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, रिक्षा चालकांना सुद्धा, की मोठ्या संख्येने आजपासनं तुम्ही या बंदमध्ये सहभागी व्हायचं.